आहे सात मतदारसंघामध्ये सहाशे जवळपास आहे. ते माहीत आहे त्यांना, असे तर खूप आहे ज्यांना माहीत ग्रुपवर आणि ज्यांची ड्युटी इथे लागलेली आहे ते इथे जमा होते. त्याच्यामुळे तसं आपल्या ते पत्रकार ग्रुपवर पाठवलं ना. आज आम्ही इथे जे मतदान कार्य बजावण्यासाठी सर्व कर्मचारी आलेलो आहोत, आम्ही पोस्टल बॅलेट मतदान याद्वारे आमच्या सर्व कर्मचाऱ्यांचं मतदान होत असते. पण पहिल्या ट्रेनिंगला आम्ही फॉर्म भरून दिल्यानंतरही आणि तेरा तारखेला निवेदन दिल्यानंतर सुद्धा आमच्या प्रत्येक मतदारसंघामध्ये शंभरच्या वर कर्मचाऱ्यांचे पोस्टल बॅलेट मतदान आलेले नाही. म्हणून आम्ही आज या ठिकाणी परत कलेक्टर साहेब आणि एस डी ओ साहेब आणि साती मतदारसंघामध्ये असलेले निवड निर्णय निर्णय अधिकारी यांना निवेदन देत आहोत का जोपर्यंत आमचा पोस्टल मतदान होणार नाही तोपर्यंत आम्ही साहित्य घेणार नाही. कारण आम्ही सर्व जण हे लोकशाहीचं पर्व राबून घेतो आणि आम्हीच जर मतदानापासून वंचित राहणार तो हे आमच्यावर होणारा संवैधानिक हक्कावर अन्याय आहे. म्हणून जोपर्यंत आमचा पोस्टल बॅलेट मतदान होणार नाही तोपर्यंत आम्ही साहित्य घेणार नाही. या भूमिकेवर महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना आणि आमचे सर्व मतदार बांधव हे ठाम आहे. कमीत कमी साती मतदारसंघामध्ये सहाशेचे जवळपास कर्मचारी आहे जे पोस्टल मतदार यापासून वंचित राहण्याची शक्यता आहे. आणि शासन या गोष्टीचा गांभीर्य घेत नसेल, आम्ही जोपर्यंत आमचा पोस्टल मतदान किंवा ज्या माध्यमातून वोटिंग आहे आमचं होत नाही तोपर्यंत आम्ही साहित्य घेणार नाही. या भूमिकेवर आम्ही सर्व मतदार ठाम आहोत.